तर या भेटीमुळे लगेच काही वेगळा अर्थ काढू नका, Raj Thackeray आमची ऑफर कायम आहे अशी प्रतिक्रिया Sanjay Shirsat यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis आणि राज साहेबांची आज जी भेट झाली, निश्चित त्याला राजकीय अर्थही आहे, परंतु राजसाहेब दरवेळेला जेव्हा भेटतात काही त्यांच्या सूचना असतात, काही काम असतात, त्या दृष्टिकोनातून सुद्धा ते भेटलेले आहेत. म्हणून उद्याचे महानगरपालिकेचे समीकरण काय होतील किंवा उद्या राजकीय परिस्थिती काय असेल यावर आत्ताच्या घडीला भाष्य करणं चुकीचं आहे. त्यांच्या भेटीनंतर त्या संदर्भातला जो काही खुलासा आहे ते मुख्यमंत्री स्वतः किंवा राजसाहेब स्वतः करतील.
पण दोघांच्या एकत्र येण्याच्या विषयावर अचानक अशी भेट थोडी नाराजी होऊ शकते उबाठा.
दोन्ही ठाकरे एकत्र येणार आहेत ना? पाणी पडलं का आता?
राजकारणामध्ये तुम्हाला जोपर्यंत ह्या निवडणुकीची युती होत नाही, निवडणुकीमध्ये कोण कुणाबरोबर आहे, कुणाची कुणाबरोबर युती होते हे जोपर्यंत नक्की होत नाही तोपर्यंत असे वळणं किंवा असे यू टर्न्स अनेक वेळेला आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून आजच्या भेटीचा डायरेक्ट संबंध लावणं हे गैर आहे. जे काही होईल ते काही दिवसात आपल्याला लक्षात येईल.
पण राजकारणात काही होऊ शकतं असं भेटी.
राजकारणात काही होऊ शकतं. राजकारणामध्ये तुम्हाला असं कधी सांगता येणार नाही की कधी काय घडेल. म्हणून एक पक्ष जो तो वाढवण्यासाठी किंवा पक्षाची मजबूती आणण्यासाठी अशा ह्या युत्या कराव्या लागतात. आणि मला वाटतं राजसाहेबाला पहिल्यांदा सुद्धा आम्ही ऑफर दिली होती, आजही आमची ऑफर आहे. आणि राजसाहेबाकडे असलेला मास, त्यांच्याकडे त्यांचं असलेलं वक्तृत्व हे जर पाहिलं तर राजसाहेब हे चांगल्या पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणुका लढवू शकतात. त्यांनी सोबत यावं अशी आमची सुद्धा त्यांना विनंती राहील.
पण काही झालं तरी उद्धव राज एकत्र येणारच असं अंबादास दानवे म्हणाले.
त्यात आनंद आहे, त्यात काय गैर काय, त्यांचा कॉन्फिडन्स आहे तर ठीक आहे ना, त्याच्याबद्दल आम्हाला काही भाष्य करण्याची आवश्यकता सुद्धा नाही.
आणि भाजप आमदार म्हणतात हे गारुड्याचा खेळ आहे, Raj Thackeray उद्धव ठाकरे सोबत जाण्याची चूक करणार नाही.
हे बघा, आता कोण काय बोलतोय यापेक्षा युती कशी होते, कुणाशी होते हे एकदा फायनल झाल्यानंतर कळेल. म्हणून आज एकमेकावर टीका करण्यापेक्षा येणारं वातावरण कसं असेल त्याला फेस हे सर्वांनाच करावं लागणार.
उद्धव ठाकरे मोगलाईच्या पंक्तीत बसलेले नेते आहेत, त्यामुळं हे Raj Thackeray त्यांच्यासोबत जाणार नाही, हिंदुत्ववादी कडक असं संजय केने.
उबाठा गटाची भूमिका ही काय आहे हे कुणालाच आतापर्यंत कळत नाही. ते उद्या MIM बरोबर जातील, ते उद्या आणखीन कोणत्या पक्षाबरोबर युती करतील.
हे खाली करा,
आज कारण त्याच्या मागचं कारण असं आहे की शरद पवारचा राष्ट्रवादी पक्ष त्यांच्यासोबत नाहीये, काँग्रेस त्यांना आता विचारायला तयार नाही.
सचिन खाली करा.
मग ही लढाई कशी लढायची हा त्यांच्या समोर असलेला प्रसंग आहे आणि त्याचं उत्तर ते देतील.
आणि थेट जाऊयात, सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सागर, या वेगवेगळ्या प्रतिक्रिया समोर येत आहेत, मात्र या प्रतिक्रियांच्या माध्यमातून एका गोष्टीला बळ मिळतंय, ते म्हणजे महापालिका निवडणुकांमध्ये Raj Thackeray कशा पद्धतीनं महायुतीला फायदा होऊ शकेल आणि यासाठीचेच हे महत्त्वाचे प्रयत्न.
प्रज्ञा, या सगळ्या गोष्टींवरच जवळपास दिसून येतं की खरंच Raj Thackeray या व्यक्तीविषयी किंवा त्यांच्या आसपास किती महत्त्वाचं केंद्रस्थान होतं. वास्तविक त्यांच्याकडे ना आमदार आहेत, जे एक नगरसेवक होते ते देखील शिंदेबरोबर काही दिवसांपूर्वी गेलेले आहेत. यामुळे ज्याच्या पाठीमागे लोकप्रतिनिधी लोकल बॉडीजमध्ये नाही यात, आमदार आज एक सुद्धा नाही या, अशा परिस्थितीत सुद्धा Raj Thackeray हा एक वलय असणारा व्यक्ती आहे आणि तो कुणासोबत जातो याच्यावरनं राजकारणामध्ये चर्चा किती होते हे दिसून येते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट यातनं एक दिसून येतं की Raj Thackeray हे स्वतःची बार्गेनिंग पॉवर सुद्धा या माध्यमातून वाढवू पाहतायत का, कारण की देवेंद्र Fadnavis आंची आणि त्यांची भेट होणं हे एक मेसेज उद्धव ठाकरे यांच्या पूर्ण गटाला जाताना दिसून येतोय. दुसरीकडे शिंदेंचे जे नेते आहेत उदय सामंत त्यांच्याशी सुद्धा त्यांचे गेले काही दिवसांमध्ये चर्चा सुरू आहे. शिंदे आणि मनसे एकत्रित येतील असं सांगितलं जातं मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये, ठाण्यामध्ये असं वेगवेगळ्या ठिकाणी येतील अशी शक्यता एक वर्तवली जाते आणि भाजप स्वतंत्र वेगळ्या पद्धतीने लढवेल कदाचित, या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
नक्कीच सागर,
पण असं होत असताना एका बाजूला Raj Thackeray हे स्वतःचं राजकीय वजन वाढवत आहेत आणि बार्गेनिंग पॉवर सुद्धा वाढवतात की काय अशी एक चर्चा आता खूप.
नक्कीच सागर, नक्कीच या अनुषंगाने आपण बोलणार आहोत.